नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षी आपण विद्यार्थी व पालकांच्या मनामधील प्रश्नांचे निरसन या संदर्भामध्ये एक सिरीज आपल्या पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी चालवली होती. त्याला खूप भरभरून सगळ्यांचा प्रतिसाद होता. त्याच सिरीजमध्ये काही व्हिडिओ व्हिडिओ यावर्षीसुद्धा मी शेअर केलेले आहेत. भाग क्रमांक चारपर्यंत यावर्षी व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेले आहेत. आज आपल्यासाठी भाग क्रमांक पाच मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. नॉर्मली या सिरीजमध्ये जे विद्यार्थ्यांचे व पालकांचे वेगवेगळे प्रश्न आपल्याला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअपला विचारले जातात, त्याला व्यवस्थित रीतसर योग्य ते उत्तर देण्याचं काम आपण करतो आणि त्यामुळं अनेक विद्यार्थी व पालकांचे जे मनामधले प्रश्न आहेत त्यांचं त्यां त्या माध्यमातून निरसन होतं, त्यांचं समाधान होतं. त्यामुळं हा व्हिडिओ पण त्याच पद्धतीचा त्याच धर्तीवर असेल. यापुढे वारंवार अशा पद्धतीचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणारच आहे. रेग्युलरचे अपडेट जे आहेत त्याशिवायचे हे व्हिडिओ असतील, त्यामुळे या व्हिडिओलासुद्धा तुम्ही व्यवस्थित बघत चला, कारण पूर्ण जे काय प्रश्न असतात, चार ते पाच प्रश्न जे आपण कव्हर करतो त्यापैकी नक्कीच एखाद दुसरा प्रश्नसुद्धा तुमच्या मनामध्ये या या संदर्भाने असू शकेल त्या त्यावेळेस आणि त्याचं तुमचं समाधान नक्की होईल. सो आजही आपण एकूण पाच प्रश्नांची चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत, जे की आपल्याला यूट्यूबच्या कमेंटमध्ये किंवा व्हॉट्सअपला आलेले आहेत आणि त्याचं व्यवस्थित उत्तरसुद्धा आम्हाला आम्ही तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी एक अजून एक नम्र आवाहन करतो, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात, याच्या ॲडमिशन संदर्भात टाईम टू टाईम सगळे अपडेट्स तुम्हाला मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भाग क्रमांक पाचमध्ये एकूण जे पाच प्रश्न आहेत त्यापैकी पहिला प्रश्न असा आहे की डीम युनिव्हर्सिटीमध्ये एस सी बी सीचं आरक्षण लागू आहे का? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण डीम युनिव्हर्सिटीमध्ये कॅटेगरी बेनिफिट कोणत्याही कॅटेगरीला नसले तरी डीम युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेताना कॅटेगरी वाईज रिझर्वेशन असतं, ज्यामध्ये S C, S T, O B C आणि जनरल कॅटेगरी, ज्याच्यामध्ये म्हणजे अलॉटमेंट होण्यासाठी त्या त्या कॅटेगरीच्या मुलांना प्राधान्य असतं. अर्थात त्या ठिकाणी फीजचा बेनिफिट नसतो, पूर्ण फीज भरायची पालकांची, विद्यार्थ्यांची तयारी असावी लागते. नव्यानं जे एस सी बी सी आरक्षण मिळालेलं आहे ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. महाराष्ट्राचे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस, ज्यामध्ये मग M B B S government private, B D S government private, B M एसचं सुद्धा त्या पद्धतीने गव्हर्नमेंट प्रायव्हेट आणि बाकी इतर सगळे कोर्सेस, एस सी बी सीचं आरक्षण हे महाराष्ट्रापुरतं मर्यादित असल्यामुळं यामुळे डीम युनिव्हर्सिटीमध्ये याचा कुठलाही संबंध नाही आहे. त्यामुळे डीम युनिव्हर्सिटीमध्ये एस सी बी सी वगैरे असलं काही आरक्षण विद्यार्थ्यांसाठी पालक लागू नसेल. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, फी माफी मुलींच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने जी घोषणा केलेली आहे, अजूनही आपण जी आरची वाट पाहतोय, तर फी माफी डीम युनिव्हर्सिटीमध्ये मिळेल का? तर अतिशय जेन्युइन प्रश्न आहे, परंतु डीम युनिव्हर्सिटीला कुठल्याही प्रकारची फंडिंग शासनाच्या वतीनं होत नाही. त्या स्वायत्त संस्था आहेत, स्वतः विद्यार्थ्याकडून फीस घेऊन सगळं रन करत असतात आणि त्यामुळे फीस माफीचा जो निर्णय आहे तो डीम युनिव्हर्सिटीमध्ये लागू नसेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जेवढे कॉलेजेस रन होतात, जसं क शासकीय असतील किंवा सेमी गव्हर्नमेंट ज्याला आपण म्हणतो, जे प्रायव्हेट कॉलेजेस असतील, अशा सगळ्या ठिकाणी फीस माफी जे तर मुलींना मिळू शकते, परंतु डीम युनिव्हर्सिटीमध्ये अशा प्रकारचं कुठलंही प्रोव्हिजन नसेल अशी आत्तापर्यंतची माझी माहिती आहे. त्यानंतर S E B C certificate आणि नॉन क्रिमिनल सब सर्टिफिकेट सध्या ऑफिशियली मिळत नाही आहे, तर त्या संदर्भात पालकांनी व विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अठ्ठावीस जूनला नवीन जी आर जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पब्लिश झाला, ज्या जी आरमध्ये सेपरेट कास्ट सर्टिफिकेटसाठी आपल्याला अर्ज करायचा आहे, म्हणजे ते सेपरेट मिळणार आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसुद्धा सेपरेट मिळणार आहे. परंतु अजूनही ऑफिशियली सॉफ्टवेअर अपडेट न झाल्यामुळं अनेक ठिकाणी विद्यार्थी व पालकांना अजून सॉफ्टवेअर अपडेट नसल्यामुळं त्या पद्धतीला त्या पद्धतीने जे रिक्वायर्ड सर्टिफिकेट आहे ते उपलब्ध होत नाही आहेत. तर या संदर्भात पालक आणि विद्यार्थी बरेचसे तणावात आहे, कारण सगळ्यांना असं वाटतं आता प्रवेश प्रक्रिया सुरू होईल आणि आपले डॉक्युमेंट्स आपल्याकडे उपलब्ध नाही, तर काय केलं पाहिजे? थोडेसे पेशन्स ठेवा, अजून एक दोन दिवसानंतर जे तर सॉफ्टवेअर अपडेट होईल आणि आपल्याला आपण ज्या ठिकाणी सर्टिफिकेट काढणार आहोत त्यांच्याशी कम्युनिकेशनमध्ये राहा. त्यांना नक्की हे सांगून ठेवा की जसंही तुम्ही सॉफ्टवेअर अपडेट होईल, सर्टिफिकेट इश्यू होणं सुरू होईल, तर तुम्ही आम्हाला अपडेट करा, अशा पद्धतीची त्यांना विनंती करून ठेवा किंवा त्यांना एक व्हॉट्सअप क्रिएट ग्रुप क्रिएट करायला लावा की ज्यामध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेटच्या संदर्भात सुरुवात झाली तर अपडेट करतील, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य वेळी माहिती मिळेल. तसंही सर्टिफिकेट मिळायला सुरुवात झाली की मी सुद्धा व्हिडिओ पोस्ट करेलच. तुर्तास एस ई बी सी आणि एन सी एल सर्टिफिकेट separate मिळत नाही आहे, परंतु पॅनिक होऊ नका, थोडंसं वेट करा. अजून एक दोन दिवसामध्ये त्या बाबतीतला सेपरेट अपडेट सॉफ्टवेअर आपल्याला उपलब्ध होईल, म्हणजे शासनाच्या वतीनं करून दिलं जाईल, मग मात्र आपल्याला ते सर्टिफिकेटसाठी अर्ज करता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, फिटनेस सर्टिफिकेट ओल्ड फॉर्मॅटवर घेतले तर चालेल का? तर बघा, अनेक वर्षापासून फिटनेस सर्टिफिकेटच्या संदर्भामधला एकच फॉर्मॅट आहे, त्याच्यात कधीही बदल झालेला नाही आहे. त्यामुळं जो फॉर्मॅट मी तुम्हाला शेअर केलेला आहे, म्हणजे जे Aspire Educare Institute पालक आहेत त्यांना शेअर केलेला आहे किंवा आपल्याला उपलब्ध झालेला असेल तर तो फिटनेसचा फॉर्मॅट चालतो. तो तुम्ही डॉक्टरांच्या लेटर पॅडवर पण घेऊ शकता आणि तो तुम्ही डायरेक्ट त्याची जर प्रिंटआउट घेतली तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन नंबर, नाव, साईन आणि सील म्हणजे स्टॅम्प वगैरे हे सगळं घेऊन तुम्हाला ते सुद्धा सर्टिफिकेट ॲडमिशनसाठी चालतं, कुठली अडचण नाही आहे.
अजून एक महत्त्वाचं, त्याच्यावर डेट कुठली असावी. जर डॉक्टर तुमच्या ओळखीचे आणि ते जर म्हणले अजून विदाऊट डेटचं तुम्हाला देत असतील तर प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याच्या एक दोन दिवस अगोदरची डेटसुद्धा तुम्हाला त्याच्यावर टाकणं पॉसिबल आहे. किंवा त्यांनी आत्ताचीच डेट टाकून दिली तरी काही अडचण नाही, कारण नाही म्हटलं तरी अजून आठ दहा दिवसात प्रवेश प्रक्रिया सुरूच होणार आहे, त्यामुळे फारसं पॅनिक होण्याची गरज नाही. म्हणजे काय, थोडक्यात ओल्ड फॉर्मॅटवर फिटनेस सर्टिफिकेट घेतलं तरी चालेल. हातानं लिहून वेगळ्या फॉर्मॅटमध्ये काही घेऊ नका. ॲनेक्झर एच नावाचा जो फॉर्मॅट आहे त्यावरच तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेटचा फिटनेस सर्टिफिकेटचा फॉर्मॅट जो आहे तो प्रॉपर भरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक पाचवा प्रश्न आहे, अनेक विद्यार्थ्यांच्या संदर्भाने हा लागू असू शकतो. कागदपत्रे उपलब्ध नाहीत, अर्ज केलेला आहे परंतु व्हेटरनरीची डेट वाढेल का? आता अनेक विद्यार्थी आहेत जे व्हेटरनरीला अप्लाय करत असणार आहेत. व्हेटरनरी सायन्सला प्रवेश घेण्यासाठी सात जुलै ही अंतिम तारीख होती, परंतु अजूनही डॉक्युमेंट्स उपलब्ध नाहीत. विशेषतः एस सी बी सी कॅटेगरीच्या मुलांसाठी जर हा विषय विचारात घेतला तर त्यांचे डॉक्युमेंट्स उपलब्ध नाही आहेत. तर मग अशा वेळेस काय केलं पाहिजे? तर व्हेटरनरी सायन्सला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या मुलांना एकच सांगणं आहे की माफसूच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I D मिळेल, आपण त्यावर नक्की संपर्क करा. मेल करून ठेवा की डॉक्युमेंट्सची प्रोसेस जी आहे ते अजून इन प्रोसेस आहे, डॉक्युमेंट्स उपलब्ध झालेले नाही आहे, तर त्या संदर्भामध्ये डेट वाढवून देण्यात यावी अशा पद्धतीची विनंती आपल्याला व्हेटरनरी सायन्सला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना माफसूला माफसूला करता येईल. आणि त्या संदर्भात तुम्ही ऑफिशियल वेळेमध्ये कॉलसुद्धा करू शकता, तुमची अडचण त्यांना शेअर करू शकता. नक्कीच ते विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करून डेटमध्ये वाढ देऊ शकतात. सो माफसूचा ईमेल I D आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावरसुद्धा तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल, जेणेकरून तुमचा हा प्रॉब्लेम जो आहे तो काही अंशी सॉल्व्ह होण्यास मदत होईल. सो हे होते आजचे एकूण पाच प्रश्न, ज्यामध्ये आपण जे विद्यार्थ्याचं समाधान, पालकांचं समाधान करण्याचा प्रयत्न केला. अजूनही वेळोवेळी जसे प्रश्न येतील तशा पद्धतीचे व्हिडिओ मी आपल्यासाठी नक्की शेअर करेल. तुर्तास भाग क्रमांक या ठिकाणी पा भाग क्रमांक पाच या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. Thank you.